नमस्कार मित्रांनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण राहिलेल्या डाळीपासून म्हणजे फोडणीचं वरण असो, सांबर असो किंवा दाल फ्राय असो, त्याच्यापासून मस्तपैकी पराठे बनवणार आहे. तर आता त्याच्यातले मोठे मोठे टोमॅटो किंवा मिरची आपण थोडेसे काढून घेऊया, म्हणजे लाटताना प्रॉब्लेम येणार नाही. आता मी त्याच्यात एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी भरून बेसन घेतलेलं आहे. आता एक चिमटी भरून हळद टाका, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा जिरे घाला. इथं जिरे पावडर घातली तरी चालेल. आणि एक चमचा ओवा असा हातावर रगडून तो त्याच्यामध्ये टाका. आणि साधारण छोटे तीन चमचे मी याच्यामध्ये पांढरं तीळ घातलेलं आहे. आणि अगदी थोडंसं मीठ फक्त गव्हाच्या पिठाला लागेल एवढं, कारण डाळीमध्ये आपल्या मीठ असतंच. आता ह्याचा आपल्याला पुरीसारखा गोळा मळायचा आहे. जर तुम्हाला इथं थोडं कोरडं वाटलं तर तुम्ही अजून उरलेली डाळ घेऊ शकता किंवा डाळ संपली असेल तर याच्यात दोन चमचे दही घाला, थोडंसं तेल घालून मस्त घट्ट असा पुरीसारखा गोळा मळून घ्या आणि पाच मिनटं आपण त्याला रेस्टला ठेवूया. पाच मिनटानंतर मस्तपैकी त्याचे समान भाग करून गोळे बनवून घ्या आणि लगेच पराठे लाटायला घ्या. थोडंसं पीठ वापरून चपातीसारखे पातळ असे छान तुम्ही पराठे लाटून घ्या. आता इथं तुम्ही जर पुऱ्या केल्या तरीसुद्धा काहीच हरकत नाही, पुऱ्यासुद्धा खूपच छान लागतात, त्या दोन दिवससुद्धा राहू शकतात. आता हे पराठे मस्त तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूने असे खरपूस भाजून घ्या. अख्खे आपला नाश्ता एकदम हेल्दी असा रेडी होऊन जाईल.
सॉस किंवा दहीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.